नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलेच असेल की आपल्या दुधाच्या जनावरांना गाजर खाऊ घालून खुराकाचे प्रमाण कमी करून दुधाचे उत्पादन कसे वाढवावे याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर गाजर आपल्या जनावरांना खाऊ घालण्याचे बरेच फायदे आहेत. आपली गाय अशक्त असेल तर त्या गाईला गाजर खाऊ घालून तिच्यामध्ये चांगल्या प्रकारची ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता या गाजरामध्ये असते. गाजर हे आपण आपल्या दुधाच्या जनावरांना, अशक्त जनावरांना कसे खाऊ घालावे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओचे तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. मित्रांनो, सुरुवातीला या गाजरामध्ये कोणते घटक आहेत याची माहिती कदाचित तुम्हाला असेल, तरी पण थोडक्यात तुम्हाला या गाजरामध्ये कोणते घटक आहेत हे सांगतो. हे जे गाजर असते यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन असतात, जसे की व्हिटॅमिन ए याची मात्रा जास्त असते. त्याचबरोबर व्हिटॅमिन B1, B6, B12 या सर्व व्हिटॅमिनसुद्धा यामध्ये भरपूर प्रमाणात असते. तर या गाजरामध्ये व्हिटॅमिनमुळे जनावरांच्या शरीरातील रक्ताचे जे प्रमाण आहे ते कमी असेल तर ते वाढवण्याचे काम हे गाजर करते. त्यामुळे आपल्या जनावरांना कावीळ किंवा ॲनिमियासारखा आजार होत नाही. त्याचबरोबर या गाजरामध्ये व्हिटॅमिन सी हा घटकसुद्धा भरपूर प्रमाणात असतो. कार्बोहायड्रेट्स यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. फायबरचे प्रमाणसुद्धा खूप मोठ्या संख्येने यामध्ये असते. त्यामुळे आपल्या जनावरांची पचनक्रिया खूप उत्तमरित्या चालते आणि हे काम करून घेण्याची क्षमता या गाजरामध्ये असते. अशा प्रकारचे अनेक असे उपयुक्त घटक या गाजरामध्ये असतात. आता याचा जो वापर आहे कोणत्या कंडिशनमध्ये खूप फायदा ठरतो याची माहिती आपण बघू. मित्रांनो, यामध्ये सुरुवातीला खूप असा मोठा फायदा हा आहे की आपली गाय असेल, म्हैस असेल, ती जर जास्तच अशक्त असेल तर अशा केसमध्ये त्या जनावरांना गाजर खाऊ घातले तर त्या जनावरांची तब्येत सुधारते, त्याचे वजन वाढते आणि त्याच्या शरीरात चांगल्या प्रकारची ऊर्जा निर्माण होते. मित्रांनो, पुढचा फायदा असा होतो की ह्या गाजरामध्ये सर्व प्रकारचे विटॅमिन्स असल्यामुळे त्याचबरोबर प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, फायबरचे प्रमाणसुद्धा खूप जास्त असल्यामुळे जनावरची पचनक्रिया एकदम चांगली तर होतेच. त्याच्यासोबत जनावरांच्या अंगावर एकदम चमक दिसते, त्यांची त्वचा एक शायनिंग बाज दिसते, जनावरांची प्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढते.
या प्रकारचे सर्व कामे या गाजर खाऊ घालण्याने होतात. मित्रांनो, तुमच्या गाईचे दूध वाढवण्यासाठी गाजराचा जो उपयोग आहे तो खूप फायदेशीर ठरतो. तुमची गाय असेल किंवा म्हैस असेल, तिचे दूध वाढवण्यासाठी आपण त्या जनावरांना सकाळी 2 किलो आणि संध्याकाळी 2 किलो गाजर खाऊ घालू शकतो किंवा घालावे. याने तुमच्या दुधाच्या जनावरांचे दूध हे नक्कीच डबल झाले पाहिजे याची खात्री आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटेल की गाजर खाऊ घालणे खर्चिक आहे, तर त्यासाठी तुमचा खर्च कमी करण्यासाठी तुम्हाला एक आयडिया सांगतो की खुराकाचे प्रमाण हे गाजराच्या प्रमाणात कमी करू शकता. म्हणजे तुम्ही जर 4 किलो खुराक देत असाल तर 2 किलो गाजर द्या व 2 किलोच खुराक तुम्ही देत असलेला जो खुराक आहे तो 2 किलो द्या. त्याने तुमचा खर्च वाढणार नाही व दूधसुद्धा कमी होणार नाही. कारण सध्याच्या वातावरणात तुम्हाला गाजर हे सहज मिळू शकते. याने काय होईल की तुम्ही तुमच्या जनावरांना जी हिरवी वैरण वाळलेला चारा देत असतो त्याचे प्रमाणसुद्धा कमी केले तरी चालते आणि तो सुद्धा आपला एक फायदाच होतो मित्रांनो. त्यामुळे काय आहे की मित्रांनो, तुमच्या जनावरांचे दूध हे वाढत नसेल तर अशा केसमध्ये याचा वापर तुम्ही नक्की करून बघा, नक्की फरक पडेल. आपल्या जनावरांची इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी गाजर खाऊ घातले तर आपली जनावरे कोणत्याही आजारास बळी पडत नाहीत. आपण मेन 2 उद्देशासाठी गाजर आपल्या जनावरांना खाऊ घातले पाहिजे. एक मेन पहिला उद्देश म्हणजे की आपल्या जनावरांची जो चारा आहे तो कमी लागला पाहिजे आणि खुराकसुद्धा कमी केला पाहिजे आणि त्याच्या बदल्यात हे गाजर देऊन आपल्याला जास्त दुधाचे उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला गाजर आहे ते जनावरांच्या आहारामध्ये उपयोग करू शकतो किंवा करून घेतला पाहिजे. त्याचबरोबर दुधाचे उत्पादन कमी झाले ते वाढवण्यासाठी याचा उपयोग आपण नक्की करू शकतो. दुसरा जो मेन उद्देश आहे, मेन पॉईंट आहे तो हा आहे की आपले जनावर अशक्त असेल तर त्याची तब्येत खराब असेल तर अशा जनावरांना गाजर खाऊ घालून तयार करणे हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मेन उद्देश हा गाजर खाऊ घालण्याचा आहे. मित्रांनो, आपण आपल्या जनावरांना गाजर खाऊ घालत असताना त्याचे बारीक बारीक तुकडे करून खाऊ घालावे, कारण पूर्ण अख्खे जर गाजर जनावरांना खाऊ घालण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या नरड्यामध्ये एखादे गाजर अडकू शकते. त्यामुळे शक्यतो गाजराचे बारीक तुकडे करून जनावरांना खाऊ घालावे. आणि आपण जर प्रमाणापेक्षा जास्त गाजर जनावरांना खाऊ घातले तर त्यांना अपचन होऊ नये यासाठी 50 ते 100 ग्रॅम सोडा त्या जनावरांना पर डे खाऊ घालावा, म्हणजे त्यांना पचनाचा त्रास होणार नाही. एका जनावरांना पूर्ण दिवसभरात 4 ते 5 किलो एवढ्या प्रमाणात तुम्ही गाजर देऊ शकता, पण इतर चाराचे प्रमाण कमी करावे. दुधाच्या जनावरांना याचे प्रमाण 6 किलोपर्यंत नेले तरी चालते, काय अडचण नाही आणि दुधात मात्र आपली वाढ नक्कीच होते. गाजर हे जनावरांना खाऊ घालून कसे परवडेल तुम्ही म्हणाल, कारण असं तुम्ही म्हणाल, कारण उन्हाळा आहे, सध्या माणसांना गाजर खाण्यास मिळत नाही, जनावरांना कुठून खाऊ घालावे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, बऱ्याच जणांची शंका असेल. पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याचे फायदे सांगितले आहेत आणि या उन्हाळ्यात वैरणीचे शॉर्टेज असते, तुम्हाला जर कमी दरात आणि सहजासहजी जर उपलब्ध झाले गाजर तर गाजर आपल्या जनावरांना खाऊ घालण्याचा विचार तुम्ही करावा. याचे फायदे पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जे गरजवंत पशुपालक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.